Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण फक्त एक वाटी रवा आणि 2 चमचे बेसनापासून अतिशय भन्नाट असा पदार्थ करणार आहोत. कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारा आणि कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारा आहे, त्यामुळे प्रत्येकाने एकदा तरी ही रेसिपी केलीच पाहिजे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझ्या असेच नवनवीन व्हिडिओ नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. आता बघा, इथे एक वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा घेतला आहे आणि यामध्ये 2 ते 3 चमचे इतपत मी बेसन पीठ घालून घेतलं आहे. आता जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर त्याऐवजी तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा थोडासा बारीक करून घेतला ना तरीसुद्धा चालणार आहे. बघा, पुन्हा छान असं बेसन पीठ मिक्स करून घेतलं आहे यामध्ये. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. आता माझ्याकडे ज्या घरामध्ये भाज्या अवेलेबल होत्या ना त्या इथे मी घातलेल्या आहेत आणि तुमच्याकडे जर ज्या असतील किंवा मग ह्याच्यातल्या 1-2 नसतील ना तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे बघा, मी एक वाटी पालक चिरून घेतली आहे बारीक अशी, अगदी थोडंसं गाजरसुद्धा किसून घातलं आहे, थोडीशी शिमला मिरची घातली आहे इथे बारीक कट करून. मुले खूपदा भाज्या वगैरे खात नाही तर त्यांच्यासाठी नक्कीच हा छान असा पर्याय आहे आणि त्यांच्या डब्यासाठी नक्कीच हा पदार्थ तुम्ही देऊ शकता किंवा मग नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. अगदी थोडासा इथे मी कोबीसुद्धा बारीक असं चिरून घेतला आहे. तर पहा, भाज्या कट करताना आहे ना इथे अगदी बारीक अशा कट करून घ्या. जितक्या तुम्हाला भाज्या बारीक कट करता येईल ना तितक्या भाज्या इथे तुम्ही बारीक कट करून घेऊ शकता. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे. 2 हिरव्या मिरच्या थोड्याशा ठेचून घेतलेल्या आहेत मी. अगदी थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे. चिली फ्लेक्स घालणं ऑप्शनल आहे, जर तुम्ही हिरवी मिरची जास्त घालत असाल तर चिली फ्लेक्स नाही घातलं तरी चालेल. थोडेसे काळे तीळ घातलेले आहेत मी. काळ्या तिळाच्या ऐवजी तुम्ही पांढऱ्या तिळाचा सुद्धा वापर करू शकता. ही रेसिपी ना अगदी तुम्ही तुमच्या मनाने करू शकता. तुम्हाला यामध्ये जर अजून बटाटा वगैरे ॲड करायचा असेल तो सुद्धा तुम्ही ॲड करू शकता किंवा मग तुम्ही यामध्ये कांदा टोमॅटोसुद्धा ॲड करू शकता. बघा, यामध्ये अगदी चिमूटभर मी काळी मिरी पावडर घातलेली आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि अगदी थोडंसं बेडगी मिरची घातलेली आहे. याने आपला जो पदार्थ आहे ना त्याला रंग खूप छान येतो. घालणं अगदी ऑप्शनल आहे बेडगी मिरची पावडर, जर तुम्ही घालणार असाल तर घाला किंवा मग स्किप केलं ना तरी चालेल. आता हे बॅटर आपल्याला पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, पाणी एकदमसुद्धा ओतायचं नाही, जितकं पाणी तुम्हाला लागेल ना तितकं पाणी इथे ओतायचं आहे. हळूहळू पाणी आपल्याला ओतायचं आहे यामध्ये आणि सतत मिक्स करत घ्यायचं आहे.
याच्या अजिबातच गुठळ्या वगैरे होऊन द्यायच्या नाही. अगदी रवा, बेसन पीठ आणि ह्या ज्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या एकजीव यामध्ये करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. बघा बॅटर आपलं अगदी छान असं मिक्स करून झालेलं आहे. जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. अगदी याच पद्धतीने तुम्हीसुद्धा हे बॅटर छान मिक्स करून घ्या. आता ही रेसिपी ना मी 2 जणांसाठी करते. 2 व्यक्तींसाठी ही रेसिपी अगदी पोटभरीची आहे. तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता, जेवणामध्ये सुद्धा करू शकता किंवा मग डब्यासाठी सुद्धा हा पदार्थ करू शकता. कारण की रोजची भाजी पोळी भात खाऊन तर सगळेच जण कंटाळलेले असतात. असं काहीतरी नवीन हेल्दी खायला मिळालं ना तर सगळ्यांनासुद्धा आवडतं. आता एका साईडला तोपर्यंत गॅसवरती पॅन तापत ठेवला आहे. तुम्ही तव्यावरती सुद्धा ही रेसिपी करू शकता, कारण की खाली वगैरे अजिबातच चिटकत नाही. आता पॅनला अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे सगळीकडून. तुम्ही इथे तेलाचा किंवा मग बटरचा वापर केला ना तरीसुद्धा चालणार आहे. पण जर ही रेसिपी ना तुम्हाला अजून जास्त पौष्टिक हेल्दी करायची असेल ना तर नक्कीच तुपाचा वापर करा. तुपाने या रेसिपीला टेस्टसुद्धा खूप जास्त छान येते. बघा सगळीकडून अशा पद्धतीने मी पसरून तूप लावलेलं आहे. आणि आता गॅस आपल्याला अगदी मीडियम ठेवायचा आहे. जर तुम्ही फास्ट गॅस केला ना तर मग खाली तूप वगैरे जळू शकतं, त्यामुळे अगदी स्लो गॅसवरती आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. बघा एक एक चमचा यावरती मी टाकून घेतलेले आहेत. तुम्ही एक मोठंसुद्धा करू शकता, पण जर लहान मुलांच्या डब्याला द्यायचं असेल ना तर अशा पद्धतीने छोटे छोटे याचे पॅनकेक करू शकता. खायलासुद्धा अगदी छान आणि दिसायलासुद्धा अगदी छान दिसतात. तर बघा हलक्या हाताने हे थापून घेतलेलं आहे मी. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे थापताना, म्हणजे हाताला खाली चिटकत वगैरे नाही. जर तुम्हाला जाड वगैरे करायचं असेल तर तुम्ही थोडंफार जाडसुद्धा ठेवू शकता, कारण की याला शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन शिजतं. बघा मी अगदी छान असे पातळ हे थापून घेते. कशासोबतही हे तुम्ही खाऊ शकता, पण नुसते जरी खाल्ले ना तरीसुद्धा अप्रतिमच लागतात. चहासोबत खा किंवा मग टोमॅटो केचपसोबत मुलांना देऊ शकता, एखाद्या हिरव्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा मग मेयोनीजसोबतसुद्धा खाऊ शकता. कशासोबतही हे खाल्ले ना तरीसुद्धा अप्रतिमच लागतात. बघा सगळे हे थापून घेतलेले आहेत मी आणि अगदी लहान लहान केले आहेत. तुम्ही हवं तर मोठेसुद्धा करू शकता. तर इथे पाहू शकता सगळे हे करून झालेले आहेत. आता यावरती पुन्हा थोडंसं इथे तूप घालून घेतलेलं आहे. अशा पदार्थ जर मुलांना खायला दिला ना तर ते सुद्धा नक्कीच आवडीने खातील आणि जर तुम्ही यावरती चीज वगैरे किसलं ना तर ते सुद्धा अगदी नक्कीच आवडीने खातील हा पदार्थ.
आता बघा यावरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटासाठी अगदी स्लो गॅसवरती मी हे ठेवून दिलेलं आहे. तर इथे पाहू शकता अगदी स्लो गॅसवरती इथे मी एक 3 ते 4 मिनटं ठेवून दिलेलं आहे. आता याची एक साईड पलटी करून घेऊया आणि अशाच पद्धतीने सगळे आपण हे छान असे भाजून घेऊया. आता पुन्हा इथे मी झाकण ठेवलेलं नाही आहे, फक्त फास्ट गॅसवरती म्हणजे मीडियम गॅसवरती आपण हे परतून दिलेलं आहे. पाहू शकता किती छान आणि कलरफुल असं दिसतंय हे. आणि फक्त घरातल्या काही साहित्यांपासूनच हा पदार्थ आपला तयार होतो. जर तुमच्याकडे नुसतं कांदा, टोमॅटो आणि बटाटा असेल ना, ते सुद्धा तुम्ही यामध्ये नुसतं टाकू शकता, तरीसुद्धा खायला अगदी अप्रतिम लागतो. तर इथे पाहू शकता छान खमंग आणि रुचकर असे हे भाजून झालेले आहेत. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि एका प्लेटमध्ये हे काढून घ्यायचे आहेत. आता इथे बघा सगळे एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता सगळे आपले छोटे छोटे पॅनकेक तयार झालेले आहेत. अगदी पौष्टिक आहे, खायला अगदी रुचकर लागतात, त्यामुळे एकदा नक्कीच करून पहा. मुलांच्या डब्यासाठी म्हणाल तर अगदी उत्तम रेसिपी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.